मग पोलिसांनी आधी ज्युव्हेनाईल जस्टिसचे कलम का लावले हा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांनी काल का नाही विचारला? ज्युव्हेनाईल जस्टिसचे कलम लावायचे, मग पोलिसांनीच बालन्याय मंडळामध्ये जाऊन अर्ज करायचा की हे प्रकरण ज्युव्हेनाईलचं नाही आहे, हे हा जो आहे तो सज्ञान आरोपी आहे, त्यामुळे याला सज्ञानप्रमाणे वागवण्यासाठी आम्हाला याला पोलीस कोठडी द्या. तर पोलिसांनी मग आधी ज्युव्हेनाईलचे कलम कशाला लावले? दोन तरुणांचे मृत्यू होतात तेव्हा मग आपण जागे होतो, मग आपण ती पोलिसांची इमेज चांगली करण्यासाठी गृहमंत्री पदाचा गैरवापर करतो, हे मला अत्यंत धक्कादायक वाटलेलं आहे. पोलिसांनी जे चुकीचं काम केलेलं आहे, पोलिसांनी सुरुवातीला जे दबावाखाली जे वागलेले आहेत त्याची सगळी जबाबदारी बालन्याय मंडळाच्या निर्णयावर ढकलून देण्याचा जो प्रकार देवेंद्र फडणवीस काल करत होते तो मला जास्त धक्कादायक वाटतो. कायदेशीररित्या रूफटॉप हे पब आणि बार सुरू आहेत, त्याच्या परवानग्या कोणी दिल्या? पोलिसांनी दिल्या. त्याच्याबद्दल देवेंद्र फडणवीस का बोलत नाही? त्यामुळे तो श्रीमंत व्यक्तीचा मुलगा असल्यामुळे त्याचा एफ आय आर कमजोर पद्धतीने दाखल करण्याची प्रक्रिया झाली. एकाच गुन्ह्याचे दोन एफ आय आर करून हा गुन्हाच तकलादू पद्धतीने सिद्ध होणारच नाही अशी व्यवस्था करण्यात आली. राहुल गांधींपासून सगळ्यांचा एक असा गैरसमज झाला आहे भारतामध्ये की या मुलाला निबंध लिहायला लावला, याला ट्रॅफिक कंट्रोल करायचा ऑर्डर दिली आणि याला सोडून दिलं. पोलीस आयुक्त कार्यालयातून राजकीय लोकांमार्फत दबाव आलेला आहे आणि म्हणून हे चुकीचे कलम लावून ही केस खिळखिळी करण्याचा प्रयत्न करण्यात आला, त्याच्याबद्दल नागरिकांनी बोलायला पाहिजे. वैद्यकीय अधिकाऱ्यांवर आणले असतील की तुम्ही वैद्यकीय पुरावे हे मजबूत पद्धतीने येणार नाही असं तयार करा, मुद्दाम अल्कोहोलचं प्रमाण दाखवू नका असं सांगितलं असेल. अजूनही एफ आय आरमध्ये तुम्ही बघा दारूबंदी कायद्याचं कोणतंच कलम लावलेलं नाही आहे. ते का लावलं नाही? पोलिसांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. त्यामुळे हा प्रश्न कोणीच विचारत नाही की दारूबंदी कायद्याची अंमलबजावणी का नाही. त्या मुलाला सुद्धा शिक्षा होऊ शकते, कारण की तो समज असणाऱ्या वयातील आहे, त्याला काही अगदीच कळत नाही असं नाही आहे. सतरा वर्ष आठ महिन्याचा तो जर असेल आणि अठरा वर्षाच्या आत आहे तरीसुद्धा.
नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं MaxMaharashtraमध्ये स्वागत करतो. पुण्याच्या कल्याणीनगर परिसरामध्ये विशाल अग्रवाल या नामांकित बिल्डरच्या अल्पवयीन मुलाने आपल्या पोर्शे या गाडीच्या भेदाव वाहनाच्या भेदाव स्पीडने जे आहे दोन मुलां मुलांना जे आहे धडक मारली आणि या धडकेमध्ये त्या दोघांचाही मृत्यू झाला. आणि यानंतर त्याला मिळालेले जो जामीन आहे, न्यायालयाची भूमिका आहे आणि पोलिसांची जी भूमिका आहे, या सगळ्या संदर्भामध्ये मोठी चर्चा जी आहे आता सुरू होऊ लागलेली आहे. न्यायालयाची भूमिका, पोलिसांची भूमिका आणि एकंदरीत कायदेशीर बाबी या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत असीम सरोदे, ॲडव्होकेट असीम सरोदे सर आता आपल्यासोबत आहेत. तर काय सांगाल, हे जे प्रकरण आहे हे प्रकरण आता वेगवेगळं जे रूप आहे ते घेऊ पाहते?
काही बेसिक चुका झालेल्या आहेत पोलिसांच्या आणि त्याच्यातून हे प्रकरण आणखी जास्त गुंतागुंतीचं होत चाललेलं आहे असं मला वाटतं. म्हणजे साधारणतः आपण पाहिलं तर तो मुलगा घरातून बाहेर निघाला त्याची पोर्शे नावाची बिना नंबरची कार घेऊन रात्री, आणि त्याने ती कार घेऊन पबमध्ये तो गेला. पबमध्ये तो ज्युवेनाईल असूनही त्याला दारू सर्व करण्यात आली.
त्याने तिथे दारू पिली. दारू प्यायल्यानंतर त्यांनी वेगवान पद्धतीने भरधाव अशी कार चालवली आपण पाहिलं आणि त्याच्यामध्ये दोन जणांचा मृत्यू झाला. मग आता ही संपूर्ण घटना जी आहे तो एक घटनाक्रम आहे, याला वेगळं करता येत नाही. पण पोलिसांनी काय केलं की अपघात जो झाला आणि त्याच्यामध्ये दोघं जणं मेले, ती एक घटना त्याचा वेगळा एफ आय आर केला आणि तिथे बसून त्याला अल्पवयीन असताना दारू का दिली म्हणून त्यांच्यावर वेगळा एफ आय आर दाखल केला. आणि त्याच्यानंतर सुरुवातीला आपण पाहिलं की कलमसुद्धा व्यवस्थित लावलेले नाही आहेत, म्हणजे तीनशे चार, तीनशे चार ए किंवा दोनशे एकोणऐंशी हे जे अपघातासंदर्भातले भरधाव आणि निष्काळजीपणे वाहन चालवून मृत्यूस कारणीभूत ठरणे याबाबतचे कलम आहेत ते त्यांनी लावलंच नाही. आणि ज्युवेनाईल जस्टिस कायद्याचे वेगवेगळे कलम मात्र त्यांनी लावले. तर पोलिसांनीच ज्युवेनाईल जस्टिसचे कलम लावायचे, मग पोलिसांनीच बालन्याय मंडळामध्ये जाऊन अर्ज करायचा की हे प्रकरण ज्युवेनाईलचं नाही आहे, हे हा जो आहे तो सज्ञान आरोपी आहे, त्यामुळे याला सज्ञानप्रमाणे वागवण्यासाठी आम्हाला याला पोलीस कोठडी द्या. तर पोलिसांनी मग आधी ज्युवेनाईलचे कलम कशाला लावले? बालन्याय मंडळ कलम लावत नसते, कलम जे आहे एफ आय आर नोंद करताना पोलीस लावतात. मग पोलिसांनी आधी ज्युवेनाईल जस्टिसचे कलम का लावले हा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांनी काल का नाही विचारला? पोलिसांनी जे चुकीचं काम केलेलं आहे, पोलिसांनी सुरुवातीला जे दबावाखाली जे वागलेले आहेत त्याची सगळी जबाबदारी बालन्याय मंडळाच्या निर्णयावर ढकलून देण्याचा जो प्रकार देवेंद्र फडणवीस काल करत होते तो मला जास्त धक्कादायक वाटतो. पुण्यामध्ये महानगरपालिकेने पोलिसांनी जिथे निवासी जागा आहे तिथेसुद्धा, म्हणजे आता भांडारकर रोड, प्रभात रोड असे रस्तेसुद्धा त्यांनी सोडले नाही. सगळीकडे हॉटेल्सच्या, पबच्या, दारूच्या, बिअर बारच्या परवानग्या देत आहेत. बेकायदेशीररित्या रूफटॉप हे पब आणि बार सुरू आहेत, त्याच्या परवानग्या कोणी दिल्या? पोलिसांनी दिल्या. त्याच्याबद्दल देवेंद्र फडणवीस का बोलत नाही? त्यामुळे ही घटनेची सगळी पार्श्वभूमी पण महत्त्वाची असते की जेव्हा एखादा अत्यंत भयानक एखादी घटना घडते, दोन तरुणांचे मृत्यू होतात, तेव्हा मग आपण जागे होतो, मग आपण ती पोलिसांची इमेज चांगली करण्यासाठी गृहमंत्री पदाचा गैरवापर करतो, हे मला अत्यंत धक्कादायक वाटलेलं आहे. दुसरं असं की राहुल गांधींपासून सगळ्यांचा एक असा गैरसमज झाला आहे भारतामध्ये की या मुलाला निबंध लिहायला लावला, याला ट्रॅफिक कंट्रोल करायचा ऑर्डर दिली आणि याला सोडून दिलं. सोडून दिलेलं नाही आहे, त्याला केवळ जामीन दिलेला आहे. जामीन देणं आणि गुन्हा सिद्ध झाल्यावर शिक्षा देणं या दोन गोष्टीमध्ये फरक आहे. जामीन हा दिलाच पाहिजे असा भारतामधल्या तत्वाता तत्वाचा नियम आहे. सुरुवातीलासुद्धा आपण हे पाहू शकतो की न्यायाचं तत्त्व जगामध्ये प्रस्थापित झालेलं आहे की जो संशयित आरोपी असेल तो जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत संशयित आरोपीच आहे, त्यामुळे त्याला तुम्ही आरोपीसारखी ट्रीटमेंट देऊ शकत नाही. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे की जेलमध्ये पाठवायचं का बेल द्यायची असा जेव्हा प्रश्न येईल तेव्हा त्या माणसाला बेलच द्यायची, त्याला जामीनवर सोडायचं, त्याच्यासाठी त्याच्यासाठी काहीतरी अटी घालायच्या. आणि म्हणून बालन्याय मंडळाने त्याच्यावर अटी घातलेल्या आहेत ज्या सुधारणात्मक अशा अटी आहेत. आता शिक्षेचा विचार जे सुधारणावादी दृष्टिकोनातून करू शकत नाही त्या समाजामध्ये असं वाटणं साहजिकच आहे. त्यामुळे लोकांनी असे चित्र काढणं सुरू केलं, लोकांनी लिहिलं की आता निबंध लिहून सुटका होणार.
याच्यामध्ये एक गोष्ट झालेली आहे की तो श्रीमंत व्यक्तीचा मुलगा असल्यामुळे त्याचा एफ आय आर कमजोर पद्धतीने दाखल करण्याची प्रक्रिया झाली. एकाच गुन्ह्याचे दोन एफ आय आर करून कदाचित वैद्यकीय अधिकाऱ्यांवर आणले असतील की तुम्ही वैद्यकीय पुरावे हे मजबूत पद्धतीने येणार नाही असं तयार करा, मुद्दाम अल्कोहोलचं प्रमाण दाखवू नका असं सांगितलं असेल. आणि मला दुसरा मुद्दा काय वाटतो याच्यामध्ये महत्त्वाचा, जेव्हा तिथे अल्पवयीन मुलाला कोणत्याच हॉटेलमध्ये कुठेही दारू सर्व केली जाऊ शकत नाही, तर त्या पबमध्ये दारू सर्व केलेली आहे, दारू दिलेली आहे, हे आपल्याला त्या सगळ्या व्हिडिओ फुटेजवरून दिसते. मग पोलिसांनी प्रोहिबिशन ॲक्ट म्हणजे दारूबंदी कायद्यातल्या कलमांचा अंतर्भाव का केलेला नाही हा प्रश्न आहे अजूनही. अजूनही एफ आय आरमध्ये तुम्ही बघा दारूबंदी कायद्याचं कोणतंच कलम लावलेलं नाही आहे. ते का लावलं नाही? पोलिसांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. त्यामुळे हा प्रश्न कोणीच विचारत नाही की दारूबंदी कायद्याची अंमलबजावणी का नाही, हा प्रश्न कोणीच विचारत नाही. तुम्ही बघा आतापर्यंत कुठेही चर्चेत नाही. आणि म्हणून मला असं वाटते की हे व्हॅलिड प्रश्न जे आहेत ते कायद्याची माहिती असल्याशिवाय विचारले जाऊ शकत नाही. आणि कायद्याची माहिती वकिलांना सुद्धा कमी आहे की काय असं दुर्मिळ वकील दिसतात आपल्याला की ज्यांना पूर्ण कायद्याची माहिती आहे. सगळेजण भावनाशील होऊन पोस्ट करतायत, त्या मुलाला सोडून दिलं, निबंधच लिहायला लावला, याच्याबद्दल बोलत आहेत. मला असं वाटतं की हे गंभीर आहे. आणि म्हणून दुसरा याच्यातला एक मुद्दा असा आहे की प्रत्येकाला न्यायालयात आपली बाजू मांडण्याची संधी मिळाली पाहिजे. तो संविधानिक अधिकार आहे, घटनात्मक अधिकार आहे की कोणाची बाजू न ऐकता त्याला शिक्षा होऊ नये. मग प्रशांत पाटील नावाचे एक वकील जर या गाडी भरधाव वेगाने चालवून अपघात करणाऱ्या मुलाची बाजू मांडत आहे तर त्यांना तो बाजू मांडण्याचा हक्क आहे. पण लोक त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या पत्नीला, त्यांच्या मुलांना धमक्या देत आहेत, त्यांच्यावर दबाव आणत आहेत की तुम्ही त्या मुलाची केस कशी घेतली. मला असं वाटते की ही सुद्धा एक हिंसक परिस्थिती निर्माण झालेली आहे की भावनांच्या आधारेच विचार करणारे जे लोक आहेत, जे बरेचदा कोणाच्या एखाद्या राजकीय पक्षाच्या नेत्याचे भक्त असतात, ते राजकारण आता संपल्यामुळे त्यांना काही काम नाही, मग भावनाशीलता कुठे वापरायची तर मग आता अशा ठिकाणी वापरायची आणि ती अत्यंत वाईट पद्धतीने वापरायची. त्याच्यामुळे माझं महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलला सुद्धा अपील आहे की ॲडव्होकेट प्रशांत पाटील यांना संरक्षण दिलं पाहिजे आणि त्यांना प्रत्येक व्यक्तीला बाजू मांडण्याची संधी आहे, त्यामुळे त्यांना त्यांच्या अशिलाची संधी मांडण्याची बाजू मांडण्याची संधी आहे आणि ती त्यांना वापरता आली पाहिजे, निर्भयपणे वापरता आली पाहिजे. त्यामुळे प्रशांत पाटील आणि त्यांच्या परिवारावर जे दबाव येत आहेत ते सुद्धा पोलिसांनी लक्षात घेतले पाहिजे.
खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय सगळ्या चर्चेमधून आणि राजकीय दृष्टिकोनातून पुण्याच्या पोलीस आयुक्तांवर मोठ्या प्रमाणात जी आहे ती टीका होऊ लागली की त्यांनी या सगळ्या संदर्भामध्ये योग्य ती कारवाई केली नाही, पोलिसांवर दबाव आहे, त्यांची बदली व्हावी, या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या समोर येत असताना ती संबंधित जी कार होती ती आर टी ओकडे रजिस्टर देखील नाहीये. ज्या बारमध्ये, ज्या पबमध्ये तो अल्पवयीन तरुण जो आहे त्यांनी मद्यप्राशन केलं तिथे देखील अनेक त्रुटी आहेत. आणि एकंदरीत हे जे प्रकरण आहे हे कायदेशीर दृष्टिकोनातून पुढे कोणत्या दिशेला जाईल आणि ह्याच्यामध्ये अजून कोणत्या कलमांचा समावेश व्हायला हवा कायदेशीर दृष्टिकोनातून?
मला एक वाटते की तीनशे चार या कलमाचा समावेश तीनशे चार ए असेल, तीनशे चार पार्ट टू असेल, या सगळ्यांचा विचार झाला पाहिजे. दोनशे एकोणऐंशी ते भारतीय दंडविधानातील कलम हे लावलं पाहिजे. प्रोहिबिशन ॲक्ट म्हणजे दारूबंदीच्या कायद्यातील कोणत्या कोणत्या कलमांचा अंतर्भाव शकतो ते कलम लावले पाहिजे. ज्युव्हिनाईल जस्टिस ॲक्टचे कलम पोलिसांनीच लावले असतील तर मग तेच आता त्या मुलाला ज्युव्हिनाईल नाही अशा प्रकारची वागणूक देण्याची मागणी का करताय त्याच्याबद्दलचा विचार आपल्याला करता आला पाहिजे. आणि भावनाशील न होता हे समजून घेतलं पाहिजे की आपण प्रत्येकाला बाजू मांडण्याची संधी कायदा देतो, त्यामुळे कोणाची बाजू एखादा वकील मांडत असेल तर त्यांच्यावर दबाव यायला नको. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, पुण्यामध्ये जे सरसकट सगळीकडे पब, बार, त्याचं ध्वनी प्रदूषण, त्याच्यावर पोलिसांनी कारवाई न करणे हे सुरू आहे, त्याबद्दल आपण बोललं पाहिजे. कारण की एक घटना अत्यंत वाईट प्रकारची घडल्याशिवाय अशा सगळ्या ज्या वाईट प्रवृत्ती आहे, वाईट गोष्टी घडलेल्या आहेत आपल्या आजूबाजूला, बाजारीकरण झालेलं आहे सगळ्या रस्त्यांचं, एकही निवासी भाग सोडलेला नाही पुण्यामधला, शांततेच्या जागीसुद्धा पब आणि बार आणि बिअर बार सुरू होत आहेत. त्यामुळे ती त्याच्याबद्दल पोलिसांनी काय कारवाई करायची हे आता धोरण म्हणून ठरवलं पाहिजे. आणि नागरिकांनी आपल्या भावना सकारात्मक पद्धतीने वापरून या अपघातग्रस्त कुटुंबालाच नाही तर रस्त्यावर चालणाऱ्या प्रत्येक माणसाला न्याय मिळाला पाहिजे, रस्त्यावर चालणाऱ्याला सुरक्षित वाटलं पाहिजे. जे पादचारी म्हणजे सगळ्या गोष्टी या घटनेतून पुढे आलेल्या आहे म्हणून त्याची चर्चा झाली पाहिजे असं मला वाटतं.
अगदी शेवटचा प्रश्न, आता सध्या मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा जी होती आहे त्या मुलाला मिळालेली शिक्षा जी आहे निबंध लिहिण्याची, ट्रॅफिकचं कंट्रोल करण्याची, ही च शिक्षा जी आहे ती मोठी चर्चेचा विषय बनलेला आहे. मात्र ही शिक्षा जी आहे ती न्यायालयाने दिल्यानंतर ही शिक्षा कितपत योग्य आहे, या प्रकरणामध्ये त्या मुलाला पुढे कोणती शिक्षा होऊ शकते, या सगळ्या संदर्भामध्ये?
बघा, आता जामीन देताना ज्या अटी दिलेल्या आहेत त्या सुधारणावादी स्वरूपाच्या अटी आहे. कायद्याचा सुधारणावादी शिक्षेचा दृष्टिकोन हा अत्यंत महत्त्वाचा आणि आधुनिक मानला जातो. बालन्याय संरक्षण कायद्यामध्ये त्याच्याबद्दलची तरतूद आहे आणि त्यानुसार कोर्टाने त्याच्यावर अटी लादलेल्या आहेत. या जामीनच्या अटी आहेत. आता केस कशी चालणार हे जो तपास होणार, त्या तपासामध्ये जे कागदपत्र येणार, कोण कोण साक्षीदार असणार आणि कोणते पुरावे ग्राह्य धरणार, जसं व्हिडिओ फुटेज आहे, त्याच्यासाठी सिक्स्टी फाईव्ह बीचं सर्टिफिकेट आणून मग तो व्हिडिओ खरा आहे हे सिद्ध करावं लागेल आणि अशा सगळ्या गोष्टींच्या आधारे केस चालणार आहे. आणि त्यामुळे आत्ताच आपण हे सांगू शकत नाही की त्याला शिक्षा काय होणार, परंतु जर केस व्यवस्थित चालली तर त्या मुलालासुद्धा शिक्षा होऊ शकते, कारण की तो समज असणाऱ्या वयातील आहे. त्याला काही अगदीच कळत नाही असं नाही आहे. सतरा वर्ष आठ महिन्याचा तो जर असेल आणि अठरा वर्षाच्या आत आहे तरीसुद्धा त्याला हे लक्षात येते, त्याला हे कळते की आपण एवढी दारू ढोसल्यावर आपण जर वेगवान पद्धतीने गाडी चालवतो आहे, बेदरकार पद्धतीने, तर ॲक्सिडेंट होणार आहे हे त्याला माहिती आहे. त्याच्या वडिलांना हे माहिती आहे की आपण आपला मुलगा हा लहान आहे, त्याला आपण बारमध्ये पबमध्ये जाण्याची परवानगी देऊ नये, एवढ्या रात्री त्याला घरातून जाऊ देऊ नये, हे त्याच्या वडिलांना माहिती आहे. त्याच्या वडिलांनाही माहिती आहे की आपण त्याच्याजवळ लायसन्स नसताना बिना नंबर प्लेटची गाडी त्याला चालवायला देणं हे चुकीचं आहे. त्यामुळे पालकांची जबाबदारी त्यांनी पार पाडलेली नाही आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टी सिद्ध कशा होतात त्या आधारे कायद्यानुसार शिक्षा होईल आणि ती आपण तपास कशा पद्धतीने पूर्ण झालेला आहे हे पाहिल्याशिवाय काही सांगू शकत नाही.
मात्र हे सगळं चालू असताना ज्या दोन युवकांचा याच्यामध्ये निष्पाप बळी गेला त्यांच्या संदर्भात मात्र कोणी बोलायला तयार नाही. तर त्यांच्यासाठी शा शासकीय दृष्टिकोनातून काही मदत किंवा त्यांच्या कुटुंबियांसाठी काही मदत होईल अशी अपेक्षा आहे का, किंवा तसं काही आव्हान कोर्टामध्ये होऊ शकतं?
हे बघा, इन्शुरन्स पॉलिसी ज्या असतात त्या याच्यासाठीच असतात, पण आता या गाडीची काही रजिस्ट्रेशन नाही, त्यामुळे त्याचा इन्शुरन्स नसेलच. त्यामुळे आता याची सगळी जबाबदारी जी आहे ती पूर्णपणे तो जो बाप आहे त्या मुलाचा त्या बिल्डरवर आहे या नुकसान भरपाई देण्याची ही काय म्हणतो त्याला जबाबदारी, आणि त्याबद्दलची वेगळी केस नुकसान भरपाई मागण्याची कोर्टामध्ये चालेल आणि त्यानुसार त्यांना नुकसान भरपाई मिळू शकेल. परंतु तरीसुद्धा हे नक्की आहे की आपल्या इथे व्हिक्टीमची डेफिनेशन म्हणजे अन्यायग्रस्त असलेले व्यक्ती कोण याबद्दल आयडेंटिफाय करण्याची कोणतीही नीट व्यवस्था नाही, कायद्यामध्ये त्याची परिभाषा चांगली नाही आणि त्याचा वापर जी काही section two W A criminal procedure कोडमध्ये व्हिक्टीमची व्याख्या आहे त्याचा कोणीच वापर करत नाही, त्याचा कोणी आदर करत नाही आणि त्या व्याख्येला धरून पोलीस, वकील, न्यायाधीश या सगळ्यांनी काम करायला पाहिजे, ते होत नाही. आणि म्हणून जे व्हिक्टीम आहेत कोणत्याही घटनेचे त्यांना न्याय मिळताना फार कठीण परिस्थितीला साम सामोरं जावं लागतं.
खरं तर पुण्याच्या कल्याणीनगर परिसरामध्ये एका भरधाव कारने दोन तरुणांचा जीव घेतल्यानंतर हे जे सगळं प्रकरण आहे हे मोठे चर्चेचा विषय ठरला आणि ह्या सगळ्या विषयामध्ये पोलिसांची जी भूमिका होती, pune पोलिसांची भूमिका ही महत्त्वपूर्ण होती. या सगळ्या संदर्भामध्ये कायदेशीर बाजू जे आहेत ते आपल्यासोबत ॲडव्होकेट असीम सरोदे सर यांनी मांडलेले आहेत. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, pune.